हे बघून तुम्हाला कळलंच असेल आम्ही सगळे कशाला एकत्र आलो आहे. तर आज आमच्या बचत गटाचं आहे हळदी कुंकू आणि ते हळदी कुंकू चाललं आहे आमचं. आम्ही सगळ्यांनी हळदी कुंकवासाठी अशा सेम साड्या घेतलेल्या, म्हणजे सेम डिझाईन, फक्त कलर वेगवेगळे घेतलेले आणि सगळ्या घालून पण आल्यात. त्यातल्या फक्त दोघीजणी नाही घालून आल्या आणि एक आली नाही आहे. असा आमचा दहा जणींचा बचत गट आहे, म्हणून आम्ही इथे आठच जणी दिसते, चार चार आठ सॉरी नऊ जणी आहोत, एक आली नाही आहे. आणि आम्ही हळदी कुंकू आहे ना, ती रेड कलरची साडी, रेड रेड आणि ग्रीन असं, तर त्या दोघी, एक प्रणालीची मुलगी आहे आणि एक प्रगतीची मुलगी आहे. तर आम्ही त्या दोघींना सांगितलं की तुम्हीच हळदी कुंकू लावा सगळ्यांना वगैरे, आम्ही सगळे बसतो. मग त्या दोघींकडून हे सगळं करून घेतलेलं आणि फार मजा, हसत गमतीत सगळं चाललं होतं. तर तर सगळ्यांनी सगळ्यांना हळदी कुंकू, एकजण हळदी कुंकू देत होती, एकजण वाण देत होती, असं दोघी मिळून करत होत्या. नंतर आम्ही त्यांना दोघींना पाया पण सगळ्यांना पडायला लावलं. हे बघा, आम्हाला वाण दिल्यानंतर आम्ही सगळ्यांना वाण दाखवते की हे आम्ही वाण घेतलं आहे, कारण ॲक्च्युली आम्ही साड्या ऑलरेडी घेतल्या होत्या, पण तरी पण हे एक छोटंसं गिफ्ट आम्ही सगळ्यांसाठी घेतलं होतं. खूप मज्जा आली.
साडी माझी तिने तुझा टेलरच. दोघींना दाखव, आम्ही सांगणार आहे की हिची मुलगी आणि हिची. झाले हे झाले एकदम.
नंतर आमचं चाललेलं व्हिडिओ शूटिंग. ही आमची किरण आणि हिच्या घरी होती मीटिंग आणि हळदी कुंकू तिच्या घरीच ठेवलेलं. ही आहे दीक्षा आणि ही आमच्या गटातली बघा बरं कोण आहे, ही होती आशा. ॲक्च्युली तिची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे ती जास्त मीटिंगला आता फार कमी येते तिच्या तब्येतीमुळे. पण ती मुंबईहून विरारला मीटिंगसाठी येते ती आणि आमच्या विरारच्या बचत गटामध्ये आहे ती. ही आमची अध्यक्ष बचत गटाची प्रणाली, ती सगळं सांगते की आम्ही एवढं सगळं खातो आहे करून. आणि ही आहे प्रगती जाधव, ही आमची ट्रेझरर आहे बचत बचत गटाची. आणि ह्या शर्मिला ताई आहेत आणि इथे कोण आहेत, या रचनाताई आहेत. हे बघा, आता ही बघते, आता हात दाखवते असं. आणि ही आमची दीक्षा, ही माझी वहिनी पण आहे, दीक्षा कनवजे, म्हणजे माझी वहिनी लागते ती. या रचनाताई आहेत. सगळ्या अशा बिझी आहेत खाण्यामध्ये.
आणि बघा कसे मस्त फुल एन्जॉय चालला आहे नाश्त्याचा. इथे मी पण आहे, नंतर मी पण एन्जॉय करायला लागली खायला. असा चाललेला आमचा नाश्ता प्रोग्राम. आणि त्यानंतर आम्ही एक रील बनवली, पण आशाला पण ब बनवायची होती. मग आम्ही तिला घेऊन आहे ना सोफ्यावर, मग आशासाठी आम्ही सोफ्यावर बसून एक अजून एक रील बनवली, ती तुम्हाला दाखवते बघा. हां, फार मजा आलेली. तुम्ही ती रील बघ बघितली तर तुम्हाला कळलंच असेल आमचा मोक्षद कसा मध्ये मध्ये येत होता. मोक्षद मला सोडतच नव्हता. त्यानंतर आमचा फोटोशूट झालं आणि त्यानंतर मी आणि अमृताने अजून एक रील बनवली फोटोशूट झाल्यानंतर. आणि मग असा आमचा कार्यक्रम संपन्न झाला. खूप मजा आली. तुम्हाला तीही रील दाखवते. कसा वाटला कार्यक्रम? तुम्ही तुमच्या बचत गटाचं पण हळदी कुंकू करता का? कमेंट्स करून नक्की सांगा. आणि V M K and Supriya lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. Thank you. Bye bye.